आणि किसन वीर यांच्या विचारानं संस्कारानं समाजात काम करणारा साता दिल्याचा माझ्या मते एका दृष्टीने हा शेवटचा दुवा हा निखळलेला आहे आमच्यापासून दूर गेलेला आहे लक्षण तात्या अगदी खाली गाव पातळीपासून कामाची सुरुवात केली ती जिल्हा पातळीवर जिल्हा परिषदेमध्ये देशाच्या संसदेमध्ये गाव ते संसद हा अत्यंत यशस्वी रीतीनं प्रवास त्यांनी केला आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये सामान्य माणसाचं हित एकच हेतू त्याने उभा आयुष्यावर आपल्या नजरेसमोर ठेवला होता आम्ही लोकांनी एक पिढी फुली पाहिली होती त्याचं नेतृत्व किसानवीर करायचे अत्यंत सरळ स्वच्छ कारभार पण अधिक अतिशय स्पष्ट होते एखादी गोष्ट आमची सुद्धा चौकशीच्या बाहेर गेली एक सुनावणारं कोणती व्यक्ती लागते ती भूमिका किसानवीरांनी आयुष्यवर केली आणि चव्हाण विचारानं या तुझ्याची संघटनात्मक बांधणी करण्याच्याबद्दलची महत्वाची कामगिरी त्यांनी केली त्या किसानवीरांच्या मार्गदर्शनाखाली लोक अनेक तयार झाले पण त्या तयार होणाऱ्या आणि यशस्वी होणाऱ्या मालिकेमध्ये तात्यांचं नाव हे अतिशय वरच्या पातळीवर होतं आबांचा विचार त्यांनी पुढे चालवला चव्हाणसाहेबांचा विचार त्यांनी चालवला आणि त्यांच्यानंतर तो जो स्वच्छ आणि सरळ आणि स्पष्टपणानं कारभार आणि निर्णय घेण्याची जी आबांची पद्धत होती त्याचे संस्कार तात्यांच्यावर असल्यामुळं तोच किट्ता तात्नी गिरवला आणि या जिल्ह्यातल्या सबन संघटनेमध्ये काम करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना साथही दिली वेळप्रसंगी मार्गदर्शन केलं आणि कधी काही कमता आली तर काय जे सुनवायचे ते सुनवायसुद्धा त्यांनी कधी कधी पडलं नाही आणि म्हणून असे एक व्यक्ती कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही संघटनेमध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये असणं आ, समाज थे थे, थे हा समाजकारणात काम करणाऱ्या लोकांचा एक ठेवा असतो आणि लक्षात त्याच्या सत्ता दिल्यात आणि आम्हाला सगळ्यांच्या दृष्टीनं आमचा एक महत्वाचा ठेवा होता आज ते आमच्यातनं निघून आपण आमचा सगळ्यांना साथ देणारे माझ्या दृष्टीनं ते माझे सहकारी होते सगळ्या बऱ्या वाईट काळामध्ये भक्कमपणानं मजबूतीनं उभं राहणारे होते आणि भूमिकेत सहकार्याच्या संदर्भ येत तडजोड तर्जोज करणारे असे होते त्यामुळे व्यक्तिगत आम्हाला लोकांचं नुकसान आहेच पण त्याहीपेक्षा या जिल्ह्यामध्ये चव्हाणसाहेबांच्या विचारांनी काम करणारे असंख्य जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचा एक आधार वर म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात असं आज ते आधारवर आमच्यामध्ये राहिला नाही त्याचं दुःख मला तर आहेच पण माझी खात्री आहे या <coughs> की या जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या सहकार्यांना आहे कुठलीही संस्था नेटकी चालवायची मग ती जिल्हा ती बँक असेल किंवा गोईंचा सा सहकारी साखर कारखाना असेल सहकारातल्या संस्था कशा चालू आहेत याचा आदर्श त्यांनी ठेवला जिल्हा परिषदेमधून उत्तम प्रशासन त्यांनी दिलं आणि संसदेमध्ये काही लोक बोलके नसतात संसदेमध्ये पण राज्याचे प्रश्न मंत्री फातरीवर सोडून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणारे असतात त्या कॅटेगरीमध्ये संसदेमध्ये काम तात्यांनी के केलेलं होतं आणि म्हणून या सगळ्या पातळीवर एक मार्गदर्शन करणारा साथ देणारा आमचा सहकारी आणि आमच्या नंतरच्या पिढीचा एक Bıkkım var ya da şık, ya da